त्याचा काय आहे ना, मी निखिल सकपाल या यूट्यूब चॅनलवरती एक एपिसोड बनवलेला आहे, चावट म्हातारा किंवा गावचा म्हातारा या विषयावरती. त्यांनी BTS वगैरे राहुलने दर्शननी केलेले आहेत आणि तरीसुद्धा मी आता अनाऊन्समेंट करतो आहे की आपला निखिल सकपाल चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ पडतात, त्याच्यावर एक मस्त मजेशीर गमतीशीर असा एक एपिसोड बनवलेला आहे. लवकरच अपलोड होईल तो. तोपर्यंत हा गेटअप आहे आणि आता फ्रेश वगैरे होतो. त्यानंतर कुठं जायचं आहे? पवायला. पवणार आहोत दुपारून, आता मजा करणार आहोत. सो चला, म्हातारा कसा वाटला तर नक्की सांगा तुम्ही व्हिडिओ बघून. चला, रिक्षावाला आलाय आपला. दंदन जात आहे बा. चला आता रिक्षाने निघालो आम्ही पवायला.
IPL 08 IPL.
Hello. नदी बघितली हो ना, तर झो डोलं दिपवतील तुमचं. तिथं आता आम्ही पवाय आलो तिकडं. शाप जाऊ खदलवून, म्हणजे पाणी खदलवून नाही, आम्ही टाकतो खदलवून. पाणी एकदम निला शार आहे, निव्वल पाणी, आणि त्यात पोवायचं आहे. म्हणजे खाली उडी मारली ना, काय कुठपर्यंत जातोय ना तो पण दिसतल बाहेरनं. दाखव कसा आहे तो, बघायचा आहे. कुठे आलो माहिती आहे का? मालगुंड गावात, जो गणपतीपुळ्याच्या बाजूचा गाव आहे तिकडे आलो आहे. मित्राचा गाव आहे. तर अच्छा मायला, हा बघा, पाणी एकदम शार्प आहे रे.
स्वच्छ आहे ना? असं जाऊन उड्या मारा.
हो. शुभम भाई आज आमचे खास आमंत्रक आहेत.
मी काय करू विचार करतोय रे, असं गार पाणी जाम गार आहे.
आणि आला पण कट्टर रॉयल कोकणी आमचा प्रमोट करणारे माणसं.
रॉयल कोकणी.
किती वर्ष झाले सांग?
3 वर्ष झाली.
हा चला.
असं करा ना, हे असे सगळे ब्लॉगर.
युट्यूबरचा किचाड झाले सगळीकडे.
अमोल भाई मालगुंड गावचे, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसे आहात? बरं आला, आज भेट झाली बऱ्याच दिवसांनी, तिसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा भेट झाली आहे. मागे एकदा वडं खायला आलो होतो.
मोबाईल कुठे ठेवायचा?
होय, नंतर परत परत झाले,
गाडी चावी दे ना.
नाही आठवत.
सेकंड टाइम आहे. चला,
मोबाईल ठेव ना.
पाणी लय भारी आहे.
गार नाही वाटत आहे.
तू उडी मार, बघू दे. एकदम निळा पाणी आहे, शार्प. खोल किती आहे इथं? उभा राहा. असं जाम खोल आहे, लय खोल आहे.
दीड पुरुष आहे, दीड पुरुष आहे.
हा दीड पुरुष ना, असा पाणी पाहिजे, नाही तर जो स्विमिंग पूल मध्ये क्लोरिंगच्या पाण्यात गदगदावाय जातात.
अरे स्विमिंग पूल सारखाच पाणी आहे, निळा निळा मस्त. ते लय उंच पाणी आहे. जाम उंच आहे, जाम. जा मारतो. हा
होय, बेडू कुडी बेडूकानी गदगवलेलं आहे पाणी.
बेकार का गेला तो?
<laughs> बॉडी दाखवतात पोरा.
पोट आहे ना, पोट कसं वर येतं पाण्यावर, त्याच्यामुळे हा त्याला नाही गार वाटते पाणी.
जा उडी मार. अरे काय नाही गाडी, एकदा उडी मार
विचार करतोय काय मारू की नको.
मार मार.
ये नको
हॅलो हॅलो हॅलो, हे लागल याला.
ते कमी असतो निळा.
लागला असता
काय लागलं, काय लागलं, काय नाही तुम्ही
ए जास्त जेव्हा अशी कोणी मस्ती करू नका, नाही तर वाट लागल. ये बघ, एकाच्या हाताला लागलाय तरी पोहतोय. काय झालंय काय? काय झालंय काय?
चालू आहे, आवाज कमी केला.
म्हणजे पोवायची एवढी खास सगळ्यांनाच असते, पोहणं सोडायचं नाही. जबरदस्त.
राहुल बघ
अरे जामच खोल आहे रे. राहुल चल उडी मार. तू तेरे आयटम से प्यार करता है कि नहीं? <laughs> करता है तो उडी मार के दिखा.
तुम्ही आज ड्रोन आणायला पाहिजे होता.
याला काय आहे, याला आता फुकट डबल आणलो. काल आलेलो घेऊन. त्यांच्याकडं आम्हाला तिथे जाऊया पोहायला म्हणून घेऊन आलो.
खड्डा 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 खोल आहे,
किती आहे दाखव. नाही टेकत.
जाम आहे, जाम जाम आहे.
पाणी शुद्ध आहे म्हणून काय वाटत नाही. काय रे, काय कुठे जाता? पोवायला, पोवाय कुठं बजाय कुठं? जरा खाडी खड्डा इथं जाम प्युअर खड्डा. जाऊया.
जा, चल चल
ते नको ये, रिक्स आहे.
चल चल.
का रिक्षा आहे?
टू.
का रिक्षा आहे सांग मला.
आता सांगितलं असतं राहू दे.
तर मलिया मासा आहे खाली.
का तुला मली मस्त चावल?
तुम्ही मला ओढतोस कशाला?
उडी मार, उडी मार.
हो, वाहतो तिकडं. मारताना मारतो मग कुठं जा, इकडून मारणार तिकडं जा.
तिथं गेला खाली जाणार आहे.
मग काय जायला?
आजीला हिशोब द्यायला लागला आपल्याला.
या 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 या. एकदम निळा निळा टोलं पण उघडून पाहू शकतो.
इथं डुबायला लागलो होता.
असं असं जा.
मित्रांनो, या पोहायला. निखिलदा. इथं पाणी लय आहे रे, इथं पाणी लय आहे.
पोहलो 1-2 तास, आता लागले भूक. बिस्किट पण आणलेलं बरं आलं.
लाडू. शुभम काहीतरी म्हणतो सूपचं काहीतरी.
हा काय सूप देतोय?
सूप नाही, चुप घर चला. सूपला आता चालू नसेल.
चला, मस्त आहे हा नदी, लय भारी आहे.
कुठं आहे?
म्हणजे ह्या गावची नदी नशीबवान आहेत, मजा येते. म्हणजे ह्या पावसाळ्यात बऱ्याच गावात गेलो, बऱ्याच नदीमध्ये गेलो, मस्त वाटलं. त्यापैकी ही एक one of the best river, जाम भारी. मासं चावत होते पण मजा आली. चायनीज वर सूप पियाला.
फोटो काढले तर पण डोले मिटलेले नाही.
माहिती आहे चायनीज वाईट आहे, पण गावी आलं की तो कधीतरी पियाचा.
आपला हात लागला का?
इकडे जरा गरम गरम सूप पियाला बरं वाटेल ना. इकडं भात लावणी करताय सगळीकडे, आता माहोल भात लावायचा आहे. बढिया. काय काय मिळेल आपल्याकडे?
काय पाहिजे तुम्हाला?
दाल खिचडी
ते तंगडी वडी कोंबडी वडी भेटतील.
नाही, फक्त बकरा वडे मिळतील, कोंबडी वडे नाही.
काय मिळेल? मस्त आता गरमागरम चायनीज खायचंय.
जर वेटर बोलला मला.
चिकन सूप गाराटलोय आणि त्यात सूप पियाचं गरमागरम. सर्दी झालो सूप पिओ, गाराटलो सूप पिओ. तो आणि भाजला तो.
इकडे आहे गणपती बाप्पाचं मंदिर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो फुल फील. संध्याकाळ झाले, रिक्षावाला पण सोबत आहे. इथून सरळ जातो गणपतीपुळे सिटीमध्ये, आरेवारे वगैरे करत आणि वरतून चापे निवळी. या बघा इकडं फणसाचे आटला वाजलेले आहेत. खायला लय भारी लागतात. घरी आलो आता, गाराटले आम्ही <laughs> भरपूर गाराटलेले आहोत. बटाट्याची भाजी आणि इकडं बघा किरव्याचं कालवण.
भाजी नको ना?
नको. काल पण आम्ही खाल्लेलं आणि आता पण भारी लागतं ते.
भारी ते
म्हणू
ते उकडावलेलं आहे.
तर मंडळी जेवलोय मस्तपैकी आणि आता चाललोय स्टुडिओला. कुठे तर नरब्यात. मागे गेल्या वर्षी बघा नाद घुमला गाणं केलेला आणि आता सध्या तो 14 लाखावर गेले ते. आणि तुम्हा सगळ्यांचा प्रेम, ह्यावर्षीसुद्धा नवीन गाणं येतोय, पण प्रोडक्शनचं येतोय. अजून एक गाणं येतोय तो लय भारी आहे, जो त्याची शूटिंग आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्या लवकरच येतील तुमच्यापर्यंत. आणि वेगळं गाणं आहे ते. आणि आज हा जो आता गाणं करायला जातोय तो तिथे जाऊनच तुम्हाला सांगतो काय आहे तो. बाकी आता निघतोय आता इकडनं. बाकी इकडं रेकॉर्डिंगला सुरुवात झाली असेल. चला, नाद घुमला गाणं केलेलं ना शूट, तो इथंच केलेला आणि रेकॉर्डिंग केलेली ती तिथे केलेली. काय रहा. तर आता शूट चालू झालेला आहे, रेकॉर्ड चालू झालेला आहे. वाजले रात्रीचे 11, सकाळी 4 वाजवणार. खत्री बघाल तुम्ही, मजा आहे. गाणं इकडे लोड होतोय, आता ऐकवू शकत नाही, गाणं ऐकल्यावरच ऐका. तो इकडे भाव आहे, खदलवणार आहे. खदलवू खदलाव बघा तुम्ही, खदलवू दंदन उशाप. पंख्या आहे, शूट करतोय. आज यावर्षी काय गाणी किती आहेत?
42 आहेत.
42 अजून सुद्धा, अजून तरी <laughs> जुलै स्टार्टिंग आहे.
अजून 42 आहेत. हे 10-12 पेंटिंग आहे अजून.
हा, गेल्या वर्षी नाद घुमला इथंच केलेला.
हा खालचा आहे ना टुंग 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 तो. हा हा आता वृत्तीने वाजव टंग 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 टंग. खालचा तिसरा आहे तो अजून जरासा खाली की नको, तो ह्याच्यामध्ये परत तो घुसल ना बायामध्ये. बरोबर, टन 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 टडा टन टन टडा. हा असा कर.
तर मंडळी, मस्तपैकी काल पोहून आलो आणि रात्री स्टुडिओला गेलेलो. गाणं तर रेकॉर्ड होतो आहे. तो 2-4 दिवस लागतात या गोष्टीला गाणं रेकॉर्ड करायला. शूटला पण बऱ्याच गोष्टी लागतात, बरेच दिवस लागतात. सो आत्ता ही व्हिडिओ इथं थांबवतो आहे. पोहायला तर खूप मजा आली. मालवणची सगळी पोरं होती आणि इथली सुद्धा पोरं होती. छान वाटलं, सगळी एकत्र आली ना बरं वाटतं. गावची पोरं खूप सपोर्टिव्ह आहेत आणि भारी वाटतात. तर आत्ता ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठे तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.